नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. वेलवर्गीय पिकांमध्ये दुधी भोपळा, दोडका, त्याचप्रमाणे गिलका असेल, कारले पिकामध्ये सातत्याने सुरू असलेल्या पावसात आपण आपलं पीक कसं वाचवता येईल त्या संदर्भामध्ये आपण काय कामकाज केलं पाहिजे, जेणेकरून आपण खाली बघितलं या ठिकाणी खूप पाणी दिसतंय, हेवी सॉइल आहे. वरती फळांची संख्या बघतोय आपण, वरती जर बघितलं या ठिकाणी फळांची संख्या आपण बघतोय, दुधी भोपळा आहे, फळाची साईज या ठिकाणी जर आपण बघितली अशा पद्धतीने साईज आपण बघतोय, अगदी सुंदर या ठिकाणी नियोजन शेतकऱ्याने केलेलं आहे. या बाजूला बघितलं छोट्या छोट्या कळ्या आहेत, तरी देखील या पावसामध्ये शेतकऱ्यांना काय अडचणी येणार आहेत, खाली पाणी आहे आणि हा पाऊस थांबल्यानंतर आपला प्लॉट खराब होऊ नये म्हणून आपण बुरशीनाशकांचा वापर, अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना फंगस डिसीज होऊ नये म्हणून आपण दुधी भोपळ्यामध्ये डम्पिंग ऑफ असेल, वरतून झाडं सुकताय, शेंड्याकडून झाड खाली सुकत येत आहे, मग त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे, कारलेसारख्या पिकामध्ये आपण कळ्या पिवळ्या पडू नये म्हणून काय केलं पाहिजे, त्याचप्रमाणे दोडका असेल, गिलका असेल, काकडी असेल, वेलवर्गीय पिकांमध्ये आपण बुरशीनाशकांचा वापर कसा केला पाहिजे आणि कोणत्या सिच्युएशनला आपण सिस्टमॅटिक आणि कॉन्टॅक्ट एकत्र करून बुरशीनाशकांची फवारणी केली पाहिजे, जमिनीतून आपण कुठलं बुरशीनाशक कोणत्या वेळेस दिलं पाहिजे आणि कसं दिलं पाहिजे, त्याचप्रमाणे NPK मधील नायट्रोजन असेल, फॉस्फरस असेल, पोटॅश असेल, सेकंडरी न्यूट्रिशन ज्याला आपण म्हणतो दुय्यम अन्नद्रव्य असेल किंवा मायक्रोन्यूट्रनचा वापर आपण कसा केला पाहिजे, किती केला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी मी व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. त्या अगोदर माझ्यासोबत जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्याचं नाव या ठिकाणी मी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
सुभाष वेडूजी खोडे, पिंपळा बसवंत,
राहणार तालुका निफाड,
हा तालुका जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक. आपला मोबाईल नंबर?
9921242570.
आपलं आपण डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखता?
गेली या फर्स्ट टाईम ओळखतो मी. व्हिडिओ बघत होतो मी यूट्यूबचे, मग आलं लक्षात, म्हणलं बघूया आपण आता हेवी सावली आपली, तर मग बघू आपण त्यांच्याकडे मार्गदर्शन घेऊ त्यांचं.
बर, कशा कशाला मार्गदर्शन घेतलं?
तर टोमॅटो आणि भोपळ्यासाठी घेतले. आता द्राक्ष बागेचं चाललंय.
चाललंय घ्यायचं.
हो.
टोमॅटोमध्ये काय फायदा झाला तुम्हाला?
टोमॅटो म्हणजे असा फायदा झाला का आतापर्यंतच्या याच्यात वाढ भरपूर व्हायची माझ्याकडे, उंची वाढत होती, माल कमी लागायचा, पण ती लोकं खराब व्हायची. त्या हिशोबानं मग मी हे केल्यापासून उंची मापत आहे आणि मालाची संख्या वाढलेली.
नक्की.
हो.
टोमॅटोमध्ये देखील आपण पुढच्या तुम्हाला मी बोललो आल्यानंतर पाऊस सुरू होता, वळवाचा पाऊस या ठिकाणी आहे. आज हा व्हिडिओ घेत असताना दिनांक 22/2024 ला आपण हा व्हिडिओ घेतोय. आपला दुधी भोपळ्याचा प्लॉट किती दिवसाचा आहे?
हा 48 दिवसाचा प्लॉट आहे.
48 दिवसाचा.
हो.
एक साधारणतः 8-10 दिवसापूर्वी थोडा सुरू झाला असेल.
हो, 10 दिवस झाले.
ते तुमचे तुम्ही कामकाज बघता सगळं, या ना इकडे या ना.
पुढे.
तुम्ही कामकाज बघता, दुधी भोपळा खरंच 38-40 दिवसाला उत्पादन सुरू होतं का, हे तुम्हाला काय वाटतं याबद्दल? म्हणजे आता 7वा 8वा तोडा आहे, रोज तोडावं लागतंय, काय वाटतं एकंदरीत?
बोला बोला, मोकळं बोला.
ते पहिलाच अनुभव आहे त्यांचा.
पहिलाच अनुभव.
त्यांनी किती केले ते उंड्या करायचे होते ना, द्राक्षाचे उंडे तयार करायचे ना.
हा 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 पण काय वाटतं आता ही म्हणजे फळांची संख्या असेल, आपले मला वाटतं 400 बुडं आहेत.
480 बुडं आहेत आणि फळाची संख्या वाढत चालली.
नक्कीच पुढच्या 15-20 दिवसामध्ये एका झाडापासून 2 नग आपल्याला डेली त्या ठिकाणी कसे मिळवता येतील.
नाही,
आजही मिळत आहेत, परंतु म्हणजे काही झाडं सुटत असतील, आपल्याला डेली 1000 नग कसे मिळतील, म्हणजे 800 किलो माल आपल्याला कसा मिळवता येईल रोज, फक्त 400-450 खोडांमध्ये एक एकरी आपण 1500 ते 1800 किलो माल घेत असताना रोजचा माल हा दुधी भोपळ्यामध्ये नीट लक्षात घ्या.
हो बरोबर.
त्यासाठी या सातत्याच्या पावसामध्ये खाली रिपरिप आहे, खाली पाणी दिसतंय, आपसा कंडिशन नाही. मग हा पाऊस थांबल्यानंतर आपण ज्या दिवशी ऊन पडल किंवा आपल्याला दुसऱ्या दिवशी वळवाचा पाऊस आहे, ऊन पडतंय, मग काय फवारणी आपल्याला करता येते, मग काय फवारणी केली पाहिजे, त्यासाठी सिस्टमॅटिक आणि नीट लक्षात घ्या, सिस्टमॅटिक आणि कॉन्टॅक्ट थेरीचा वापर करत असताना बायोलॉजिकल आणि केमिकलचा एकत्र वापर आपण करू शकतो का? 100% करू शकतो. डॉक्टर केसांनी अनेक त्या ठिकाणी डेमॉन्स्ट्रेशन केल्यानंतर हा पहिला स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्यायचा आहे. तुम्हाला पहिला स्प्रे घेत असताना त्या ठिकाणी अगदी व्यवस्थितरित्या नीट लक्षात घ्या, इक्वेशन प्रो वेलवर्गीय पिकांमध्ये equation pro 100 milli, equation pro 100 milli, grow स्टारचं touch-up 500 gram, त्याच्यासोबत तुम्हाला त्या ठिकाणी कीटकनाशक घ्यायचं आहे. नीट लक्षात घ्या, ते कीटकनाशक घेताना तुम्हाला थायमॉक्झॉल जो आहे, थायमॉक्झॉल प्लस काय कंटेन आहे, थायमॉक्झॉल प्लस ट्रासिडा तुम्हाला घ्यायचं आहे, अदामा कंपनीचं 200 लिटरला 250 मिली. कॉस्टली वाटत असेल तर त्या ठिकाणी अगदी साधं तुम्ही नीट लक्षात घ्या, ॲक्ट्रा नावाने जे मार्केटमध्ये प्रॉडक्ट आहे ते 100 ग्रॅम तुम्ही घेऊ शकता. थायमॉक्झॉल घेतलं 100 ग्रॅम, त्याचप्रमाणे त्याच्यासोबत तुम्ही घेताय टचअप 500 ग्रॅम आणि नेटिओ 100 ग्रॅम. हा स्प्रे झाला. दुसऱ्या दिवशी जमिनीतून डम्पिंग ऑफ वरतून झाडं सुकायला नाही पाहिजे आणि कळी पिवळी नाही पडली पाहिजे, कळी कुजली नाही पाहिजे, त्यासाठी जमिनीतून आपल्याला द्यायचं एकरी एकरी 1 लिटर सुडोमोनस, चांगल्या दर्जाचं, चांगल्या कंपनीचं, चांगल्या दर्जाचं सुडोमोनस 1 लिटर, 1 किलो टचअप, ते वरतून 500 ग्रॅम तुम्ही फवारलं ते 1 किलो टचअप आणि त्याच्यासोबत गूळ तुम्हाला 1 किलो घ्यायचा आहे. तिन्ही एकत्र चांगला मिक्स करून 24 तास, कमीत कमी 12 तास चांगलं भिजवून घ्या आणि ड्रिपच्या माध्यमातून सोडून द्या. पुढचा स्प्रे घेत असताना तुम्हाला नागाळीचा प्रादुर्भाव जाणवल, पानं खराब होतील. मग नागाळीचा प्रादुर्भाव होऊन पानं खराब होऊ नये म्हणून तुम्ही त्या ठिकाणी टाटाचं नगाटा 400 मिली, टाटा रॅलीचं नगाटा 400 मिली आणि त्याच्यासोबत तुम्ही घ्या झेडेलेक्स 250 मिली आणि कॉम्बिपट 100 ग्रॅम असा एक स्प्रे सुंदर तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. त्यानंतर 2 ते 3 दिवस जाऊ द्या, पुन्हा एकदा बुरशीनाशकचा स्प्रे घेत असताना खूप चांगली फवारणी त्या ठिकाणी तुम्ही करू शकता. ती फवारणी आहे तुम्हाला पुन्हा एकदा नीट लक्षात घ्या, ती फवारणी आपल्याला काय करायची, डावणी असेल, भुरी असेल, करपा असेल, या तिन्ही रोगांच्या विरोधात काम करणारं प्रिव्हेंटिव्ह आणि क्युरेटिव्ह मध्ये अभिनील क्रॉप सायन्सचं डावणी किंग 500 मिली आणि झेडा 78 400 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्या. परत एकदा खोडे साहेब तुमच्याकडे येतो. तुम्ही पहिल्यांदा डॉक्टर किसानचे बरेचसे व्हिडिओ बघितले 2 वर्षे, परंतु दुधी भोपळा आणि टोमॅटोमध्ये मार्गदर्शन घेतलंय आणि हे मार्गदर्शन घेतल्यानंतर तुम्हाला द्राक्षामध्ये मार्गदर्शन का घ्यावंसं वाटलं याचं उत्तर तुम्ही कसं देऊ शकाल?
हो. साधारणपणे शेती करत असताना मी वयाचे जवळजवळ आज 56 वर्ष झाले. 25 वर्षापूर्वी शेती करतोय. जुन्या पद्धतीने शेती करत होतो आम्ही, ते करत एक्सपोर्टचं काम करत होतो द्राक्षाचं. तर त्यात नवीन औषधांची माहिती एक तर आम्हाला अवगत होत नाही शेतकऱ्यांना. कुठलं औषध कुठल्या कंपनीचं आलं, त्याच्यामध्ये काय कंटेन आहे आणि कुठलं औषध कशाबद्दल चालतं हे लक्षात येत नाही.
बरोबर.
आणि नवीन औषध कंपनीमध्ये पॅकेटमध्ये कंपनीचं कोणतं नवीन औषध आलं आहे ते बी लक्षात येत नाही. ते माहिती भेटती, जनरल नॉलेज वाढतं आणि आपल्या दुप्पट फायदा होतो त्याचा. म्हणून आपल्याला ती माहिती मिळावं म्हणून आपल्या डॉक्टर किसनला आपण जॉईंट व्हावं असं मला वाटलं आणि मी जॉईंट झालो.
आता पुढचा एक प्रश्न आहे, जॉईंट झाले ही सगळी माहिती घेण्यासाठी, जॉईंट झाल्यानंतर आलेलं वेळापत्रक मोबाईलवर फॉलो करून तुमचा काय फायदा झाला?
आलेलं वेळापत्रक जे फॉलो केल्यामुळं मला झालं मी निवांत झोपतो. आज स्प्रे दिला आहे ना, 4 दिवसांनी निवांत बाकीचे काम बघायला मी मोकळा. मग आणि जी फवारणी दिली, ज्यासाठी दिली, आता त्याचं ते डोळ्यासमोर दिसतंय हे असं आहे.
पिकामध्ये काय बदल जाणवायला सुरुवात?
आणि ज्यावेळेस आपण जर समजा दुकान तुम्ही हे घेऊन जा, हे मारा, येड्यावानी घ्यायचं आपण, त्याच्यात काय आहे कशासाठी पाहिजे हे काय आपल्याला माहिती नव्हतं.
इथं तुम्हाला कमीत कमी समज.
हे जनरल नॉलेज मिळावा, नवीन औषधाची अद्ययावत औषधाची माहिती मिळावा म्हणून त्यासाठी आपण तुमच्या ग्रुपला आम्ही जॉईन झालो आहे. त्या हिशोबाने कामकाज चालू आहे.
नक्की शेतकरी मित्रांनो, खूप सुंदर उत्तर दिलं. 25 वर्षाचा अनुभव असलेला 56 वर्षाचा अवलिया आपल्यासोबत उभा आहे. टोमॅटो शेती, दुधी भोपळ्याची शेती पहिल्यांदाच मार्गदर्शन घेतलं. 2 वर्षापूर्वी व्हिडिओ बघत होते आणि या दोन्ही पिकांचं मार्गदर्शन घेतल्यानंतर मी त्यांना प्रश्न विचारला की का घेताय, त्याचं उत्तर तुम्ही सगळ्यांनी ऐकलं. आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. वेलवर्गीय पिकं आपल्याला जर सातत्याने उत्पादन घेण्यासाठी बुरशीनाशक, त्याचप्रमाणे जमिनीतून आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना आता आपण बुरशीनाशक दिलं, एकरी 1 लिटर सुडोमोनास, 1 किलो टचअप आणि 1 किलो गूळ दिला. मग अन्नद्रव्य देत असताना आपण काय दिलं पाहिजे? 6 ते 7 दिवसानंतर अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना आपल्याला त्या ठिकाणी नीट लक्षात घ्या, फॉस्फरस पोटॅश लेवल आपल्याला मॅग्नेशियम ऑक्साईड फॉर्म मधला द्यायचा आहे, कॅल्शियम पण द्यायचं आहे. मग अशी कोणती ग्रेड मार्केटमध्ये उपलब्ध आहे त्यासाठी तुम्हाला आणि पांढऱ्या मुळांची संख्या आपल्याला वाढवून घ्यायची. आपण बुरशीनाशक दिलं, मुळांचं कार्य त्या ठिकाणी जीवाणूंची संख्या वाढवून कार्य वाढवायला सुरुवात केली.
मुळांना भूक लागली, झाडाला भूक लागली, मग आता त्याला खायला आपण काय दिलं पाहिजे? आणि मग त्यासाठी 6-7 दिवसांनी आपण देतोय एकरी 1 लिटर प्लॅटिनम आणि 4 किलो वरद फर्टिलायझरचं कम्फर्ट सोल्युशन. हे दिल्यानंतर आपल्याला जिब्रालिक ॲसिडचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे, जीएचा वापर करायचा आहे. 200 लिटर पाण्यामधून 15 ppm GA म्हणजे 3 ग्रॅम 200 लिटरला GA. आणि त्याच्याबरोबर आपल्याला घ्यायचं आहे अँट्राकॉल प्रोपिनेप जो कंटेन आहे WP फॉर्ममधला, ते घ्यायचं आपल्याला 400 ते 500 ग्रॅम. आणि त्याच्यासोबत आपल्या सीविड एक्स्ट्रा जे डायरेक्टर तुम्ही सगळे शेतकरी वापरतात, व्हिडिओ बघून वापरतात, बरेचसे शेतकऱ्यांनी त्याचे रिझल्ट घेतले, ते डायरेक्टर आपल्याला 500 मिली घेतल्यानंतर खूप चांगला सरळ बांधा, जसं आपण म्हणतो अगदी सरळ सुटसुटीत, ढेरी पुढं नाहीये, चांगला सुटसुटीत दिसतोय. तसंच दुधी भोपळा आपला सुटसुटीत राहिला तर मार्केटमध्ये आपल्याला चांगलं वजन त्या ठिकाणी बाजारभावाच्या संदर्भात मिळतं, म्हणून तो स्प्रे आपल्याला घ्यायचा आहे. आजचा हा व्हिडिओ शेतकरी मित्रांनो पावसामध्ये चिखलामध्ये घेत असताना या चिखलात या पावसानंतर आपले वेलवर्गीय पिकं आपण कसे तग धरून ठेवता येईल त्यासाठी कमीत कमी खर्चात बुरशीनाशक अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि जमिनीतून कुठलं बुरशीनाशक किती प्रमाणात द्यावं या सगळ्या गोष्टी सांगण्याचा मी प्रयत्न केला. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा आणि त्याचप्रमाणे व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आणि आपल्या शेतीत बदल जोपर्यंत आपण घडवत नाही तोपर्यंत आपण आपल्या शेतीमध्ये नफा कमवू शकत नाही. ही गोष्ट आजच्या व्हिडिओमधून शेवटपर्यंत जोपर्यंत तुम्ही शेती करणार आहे, 56 वर्षाचा माणूस शेती करतोय, 76, 80, 90, 95 वर्ष जगल तोपर्यंत तो शेती करणार आहे. मग का आपण पारंपरिक पद्धतीतून आधुनिक पद्धतीकडे येत असताना आपल्यामध्ये बदल करत असताना नवनवीन मॉलिक्यूल मार्केटमध्ये येत आहेत, त्याचा योग्य वापर कशासाठी, कधी आणि कसा करावा ते उत्तम उदाहरण देण्याचा मी प्रयत्न केला. काही चुकला असेल तर नक्कीच मला माफ करा. व्हिडिओ बघितला शेवटपर्यंत, आवडल्यास तो लाईक करायला विसरू नका. नमस्कार.